Madhav Budhware. आज 3 मार्च 2025 रोजी कुऱ्हाड मोर्चाचं या ठिकाणी आम्ही सबंध महाराष्ट्रामधून सर्व या कुऱ्हाड मोर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर. विशेष म्हणजे ह्या मोर्चाचं खरं महत्त्व हे होतं की गेली अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा भारत स्वातंत्र्यापासून आदिवासी कोळी, महादेव, मल्हार, टोकरे कोळी व ढोर कोळी ह्या जमातीला त्यांचे अधिकार मिळाले नाहीत, त्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला नसल्यामुळं दिवसेंदिवस हा समाज दारिद्र्यामध्ये, मागासल्यामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये मागासलेल्यामुळं मागासलेलं असल्या जात आहे. या कारणामुळे हा मोर्चा आज आझाद मैदानावर ह्या ठिकाणी आम्ही काढला. आमच्या मागण्या ह्या होत्या की बाबा जे विस्तारित क्षेत्रामधले जे आदिवासी आहेत आणि विस्तारित क्षेत्रामधले जे आदिवासी ते एकच भाऊ आहेत, एकाच आईचे दोन लेकरं, तशा प्रकारे हे दोन्ही भाऊ एकच आहेत. एकाला वेगळा न्याय आणि एकाला वेगळा न्याय अशाची जी त्याच्यामध्ये राजकीय आमदार खासदार जे आपल्या स्वतःच्या भल्यासाठी किंवा आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी जे विभागणी करून जे त्यांचं राजकारण करताय ते कुठेतरी थांबलं पाहिजे, त्यांचा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे. यासाठी आम्ही आमची ओरड किंवा आमची मागणी घेऊन त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगू इच्छितो मी की जे माझा व्हिडिओ बघत असतील ते आमदार खासदार असतील, मुख्यमंत्री असतील किंवा अन्य कोणी असतील, अरे भावांनो, ज्यांची मताची संख्या कमी आहे म्हणून तुम्ही जर आम्हाला जर डावलत असेल, आमच्या प्रश्नावर जर विचार करत नसेल तर आम्हाला तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की भावांनो, ही लोकशाही नाही आहे. ह्या देशामध्ये आम्ही तितकेच अधिकाराचे आहोत जितके सर्वांचे आहेत. तर आम्हाला अशा दुजाभाव देऊ नये, अन्यथा आमच्यामध्ये होणारा जो उद्रेक आहे हे येणाऱ्या काळामध्ये सरकारला परवडणार नाही. कारण आम्ही मुळात आदिवासी आहोत, आम्ही हिंसक आहोत, पण आम्हाला बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की आता तलवारी आणि कुऱ्हाडीची गरज नसून पेनाची गरज आहे, म्हणून आम्ही पेन स्वीकारला. पण पेन स्वीकारण्यात असताना जर आमच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही आणि बी आमचे शस्त्र चालवायला विसरलो नाही आहे. आम्ही जरी खुर्ची आम्ही कुठेतरी टांगून ठेवले असेल, कारण आमच्या रक्त आमचं त्या आदिवासीचं रक्त आहे. त्याच्यामुळं आज आम्ही संयमानं सांगतोय, आज आम्ही नम्रतेनं सांगतोय, पण उद्या होणारा उद्रेक हा सरकारला परवडणार नाही, त्यावेळेस आम्हीही काही करू शकणार नाही. या माध्यमातून मी इशारा देतोय. आणि आमच्या एकदम सिंपल मागण्या आहेत, आम्हाला आरक्षण मागत नाही, आम्ही तुम्हाला तुमच्या हक्काचं काही मागत नाही. जे आमच्या हक्कात बाबासाहेबांनी आम्हाला संविधानामध्ये जी तरतूद केलेली आहे त्या तरतुदी आम्हाला मिळाल्या पाहिजे, या मागणीसाठी आम्ही आलेलो. यानंतर आमच्याच मराठवाड्यामधून बालाघाटामधून आलेले सूर्यवंशी सर नाही.